नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. हसत राहा, मजेत राहा. मी इथे दोन वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचसोबत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी लसूण घेतलेला आहे मी, दोन चम्मच धनिया, अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे आणि एक चम्मच जिरं आणि त्याचसोबत एक चम्मच काळा मसाला. आपण हे वाटण फिरून घेऊया. त्यानंतर मग कोथिंबीरमध्ये टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे, कलरसाठी लाल तिखट टाकायचे एक चम्मच आणि अर्धा चम्मच हळद टाकूया. त्यासोबत मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि प पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा आणि तांदळाचे पीठ यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीरमध्ये आणि त्यासोबत मी इथे कढईमध्ये बेसन पीठ भाजून घेते. तर आज आप आपण येथे कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, थोडं स्मेल येईल एवढं भाजून घ्यायचं आणि मग आपण कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. ते प्रॉपर पूर्ण मिक्स झालं पाहिजे आणि त्यासाठी मग आपण पुढे पाणी हवं तर पाणी घेऊया. तर मग पाणीने मी परत एकदा मिक्स करून घेते पूर्ण आणि इथं आपण पाणी किती लागतं ते बघणार आहोत. जेवढा वेळ आपल्याला मिक्स करता येईल तेवढा वेळ करूया. तर खमंग आणि खुसखुशीत लागते कोथिंबीर वडी. तर मी इथं टोटल मला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. तर तुम्हाला किती लागतं तुम्ही गोळा बघून घ्या, किती सैल असं त्याच्या हिशोबाने पाणी घ्यायचे. काही बेसन पीठमध्ये पाणी जास्त लागतं, काही बेसन पीठमध्ये कमी लागतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबानेच बघायचं. आणि मी इथे तीन गोळे बनवून घेतलेले आहेत. तर छोटे छोटेच बनवलेले आहेत मी, कारण की मला स्टीलच्या चाळणीमध्ये वाफून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरने वाफून घ्या किंवा इडली पात्रामध्ये पण वाफवतात, पण ते खूप छोटे छोटे राहतील, त्यामुळे स्टीमरने आणि स्टीमर नसेल तर स्टीलच्या चाळणीने वाफून घ्या, खूप छान बनतात त्यामध्ये. तर माझे असेच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आपण असे गोळे बनवून घेतलेले तिथं पुढे त्याला सिलेंडरसारखा आकार देऊया आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थापून पण घेऊ शकता. थापून पण खूप छान येतं. एका प्लेटमध्ये तेल लावून थापून घ्यायचं आणि नंतर वडी पाडून घ्यायची त्यामध्ये. आणि मी इथं तीळ घेतलेली दोन चम्मच, ती तीळ बघा मी खाली असं लावून घेते, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवा. तेच आपण कोथिंबीरची जो गोळा बनवलेला आहे तो त्याच्यावर प्रेस करूया. एकदम हळूहळू प्रेस करायचं कारण की ते तुटू शकतं. तर त्यामुळे मी सगळ्याकडे त्याला लावून घेतलेलं आहे कोथिंबीर तीळ. आणि त्यानंतर मी इथं स्टीलच्या चाळणीला तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर त्यामध्ये मी ठेवून घेणार आहे. त्यामध्ये तीन गोळे बसलेले आहेत पूर्ण. जर तुमचे बसत नसेल तर जास्त जवळून ठेवू नका, कारण की ते एकमेकांना चिटकून जातात, मग नंतर वडी व्यवस्थित बनणार नाही, काढायला त्रास होतो.
तर मी असं पूर्ण लावून घेतलेलं. तिळीशिवाय त्या कोथिंबीर वडीला खुसखुशीतपणा आणि दाताखाली तीळ येते ना तेव्हा खूप छान लागते. त्यामुळे तिघांना आपण असंच तीळ लावून घेणार आहोत आणि हलक्या हाताने प्रेस करून घेऊया, म्हणजे ते फुटत नाही. तर मी हे असे बनवून घेतलेले तिघं पण आणि आपण तिघं चाळणीमध्ये ठेवून आता स्टीम करायला ठेवूया. तर मी इथं कढई घेतलेली, त्या कढईमध्ये स्टँड ठेवलेलं आहे पहिले आणि पाणी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. जास्त पण पाणी घ्यायचे नाही, म्हणजे ते कोथिंबीरमध्ये पाणी येणार नाही. तर मी इथे एक ग्लास पाणी घेऊन ते स्टीम करून घेणार आहे. मला टोटल इथं दहा मिनटं लागलेले आहेत. दहा मिनटानंतर मी चेक करून घेतलेले. जर तुमचं थोडं कच्चं वाटत असेल मला तर मग तुम्ही परत पाच मिनटं ठेवू शकतात. तर मी इथं चेक करून घेतल्यानंतर पूर्ण गार करून घेतलेले आहेत आणि गार केल्यानंतर मग आता आपण वड्या बनवूया. तर मी वड्या बनवल्या, पूर्ण बारीक कट घेते. एक इंचाची एवढी वडी राहील एवढं कट करून घेऊया. आणि मा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं बट्टी कट करताना कसं कट करायची, त्याच पद्धतीने आपण कट करून घेऊया. जर तुम्हाला खान्देशी वरण बट्टी बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला हा व्हिडिओ बघू शकतात. तर मी इथं सगळे असं बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी फ्राय करणार आहे. तर मी सगळे असं तेलात बसतील एवढेच टाकलेले आहेत, चार ते पाच टाकून घेतलेले आहेत, म्हणजे ते तुटत नाही. जास्त टाकल्यामुळे मग तुटू शकतात. आणि त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. ब्राऊन कलर आल्यावर लगेच त्याला काढून घेऊया. तर मी ते काढून घेतलेले आहेत साईडला आणि बघू शकता तुम्ही कलर पण खूप छान आलेला आहे. आवाजावरनं लक्षात येतं की कोथिंबीर वडी कशी बनलेली आहे. आतमध्ये पण खूप छान बनलेली आहे आणि कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत बनलेली आहे. तर चला मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला मी कुठल्या रेसिपी करून दाखवू हे मला कमेंटमध्ये सांगा. बाय.